लव फिल्म्स प्रस्तुत आणि लवरंजन अंकुर गर्ग निर्मित देवमाणूस हा सिनेमा 25 एप्रिल रोजी प्रेक्षकांच्या भेटीस आला आहे. तेजस देऊस्कर दिग्दर्शित हा सिनेमा खरं तर लव फिल्म्सच्या याआधी आलेल्या हिंदीतील वध सिनेमावर आधारित आहे. मराठीत या सिनेमाची पटकथा आणि संवाद लिहिले आहेत अभिनेत्री लेखिका नेहा शितोळे हिनं. तर सिनेमात महेश मांजरेकर, Renuka Shahane, Subodh Bhave, सिद्धार्थ बोडके, अभिजित खांडकेकर असे तगडे कलाकार महत्त्वाच्या भूमिका साकारत आहेत. आपल्या अनेक वर्षांच्या कारकिर्दीत पहिल्यांदाच महेश मांजरेकर आणि Renuka Shahane एकत्र काम करीत आहेत. त्यांच्या चाहत्यांसाठी ही पर्वणी असणार आहे. कथेचं गूढ हे देखील या चित्रपटातील महत्त्वाचं आकर्षण असेल. चला जाणून घेऊया हा चित्रपट कोणत्या 5 कारणांसाठी थिएटरमध्ये जाऊन पाहावा.
जरा गरज होती हो पैशाची.
अहो, माझ्या हातात काहीच नाही.
ॲडव्हान्स दिला असता तर बरं झालं असतं.
अरे देवा.
<laughs> काय पाटले काय वाजतर.
कारण नंबर 1, कथा, पटकथा, संवाद. देवमाणूस या चित्रपटाची कथा आहे एक निवृत्त शिक्षक केशव आणि त्याची पत्नी लक्ष्मी हिची. केशव आपल्या मुलाला परदेशात शिक्षणासाठी पाठवावं म्हणून बँकेतून कर्ज घेतात. गावातील एका धनाढ्य राजकारणी सावकाराकडे आपलं घर गहाण ठेवतात. पुढे मुलगा ते कर्जाचे हप्ते देणं बंद करतो. त्यामुळे आपल्या पेन्शनवर कसाबसा रोजचा गुजारा करणाऱ्या केशव यांना पुढे जाऊन सावकाराचे हप्ते भरणं शक्य होत नाही आणि मग सावकार केशवच्या मागे त्याचा वसुली करणारा गुंड लावतो, जो इतका दुष्ट राक्षस असतो की केशव लक्ष्मी या दाम्पत्याकडून पैसे वसुलीच्या नावाखाली त्यांच्या घरात बाहेरच्या बायका घेऊन जाऊन घाणेरडे धंदे देखील करतो आणि त्या वारकरी दाम्पत्याच्या घराला नासवून टाकतो. तो त्यांचा दिवस रात्र छळ करत असतो. एके रात्री असं काही घडतं की नकळत केशवच्या हातून दिलीप या गावगुंडाची हत्या होते आणि इथेच कथेत मोठा ट्विस्ट येतो. पुढे केशव दिलीपच्या डेथ बॉडीचे नक्की काय करतात? पोलिसांना त्याचा छडा लागतो का? 15 दिवस उलटूनही पोलिसांच्या हाती काहीच का लागत नाही? बरं, केशव स्वतः पोलिसांकडे जाऊन गुन्ह्याची कबुली देऊनही पोलीस त्याला का पकडत नाही? यामागे नेमकं काय गूढ आहे? हा सगळा प्रवास उलगडत कथा एका रंजक वळणावर पोहोचते आणि आपणही नकळत त्या कथेत गुंतून जातो. कारण नंबर 2, दिग्दर्शन. देवमाणूस या सिनेमाचं दिग्दर्शन तेजस देऊस्करनं केलं आहे. सिनेमा वध या एका हिंदी सिनेमावर आधारित असला तरी तो आपली अशी एक स्वतंत्र छाप पाडेल याची काळजी दिग्दर्शकानं घेतलेली दिसत आहे. सिनेमात भूमिकेला साजेशी कलाकारांची निवड ही जमेची बाजू. हिरो उपदेशाचे डोस देत कुठेही डोईजड वाटणार नाही आणि खलनायक कुठेही भडक वाटणार नाही याची दिग्दर्शकानं काळजी घेतलेली दिसते, कारण अशा पद्धतीच्या सिनेमांमध्ये हे घडण्याची बऱ्याचदा शक्यता असते. तेजसच्या प्रयत्नांना बऱ्याच अंशी यश मिळालं असं म्हणायला हरकत नाही. कारण नंबर 3, अभिनय. देवमाणूस या सिनेमात महेश मांजरेकर यांनी निवृत्त शिक्षकाची म्हणजेच केशव ही व्यक्तिरेखा साकारली आहे, तर त्यांच्या पत्नीच्या भूमिकेत म्हणजेच लक्ष्मीच्या भूमिकेत Renuka Shahane आहेत. इतकी वर्ष इंडस्ट्रीत काम करणाऱ्या या दोन्ही कलाकारांनी आजतागायत एकमेकांसोबत काम केलं नव्हतं. मात्र पडद्यावर केशव आणि लक्ष्मी साकारताना इतक्या वर्षांच्या कामाचा अनुभव काय जादू करतो हे प्रेक्षकांना अनुभवायला मिळणार हे नक्की.
सिद्धार्थ बोडकेनं साकारलेला छळवादी गावगुंड दिलीप भाऊ भाव खाऊन गेलाय. त्याचा किळस येईल एवढी त्यानं भूमिका चपखल केली आहे. तर पहिल्यांदाच खलनायकाच्या भूमिकेत दिसणारा अभिजित खांडकेकर सावकाराच्या भूमिकेत प्रेक्षकांसाठी मोठं सरप्राईज असणार आहे. सुबोध भावे यांनी साकारलेला पोलीस इन्स्पेक्टरही कमाल. अर्थात सुबोधनं आपल्या अभिनयानं कथेतली रंजकता अधिकच वाढवलेली आहे. त्यामुळे अभिनयात सिनेमा कुठेच कमी पडत नाही. बरं, यात सई ताम्हणकर पहिल्यांदाच लावणी नृत्य करताना दिसणार आहे. तिच्या चाहत्यांसाठी ही ट्रीट असणार हे नक्की. कारण नंबर 4, संगीत. देवमाणूस या सिनेमात मोजकीच गाणी आहेत, ज्यात वारीचं गाणं आणि सई ताम्हणकरवर चित्रित केलेल्या लावणीचा समावेश आहे. गाणी प्रसंगानुरूप येतात, त्यामुळे कथेची लिंक तुटली असं जाणवत नाही किंवा खटकतही नाही. कारण नंबर 5, निर्मिती. लव फिल्म्सनं मराठी इंडस्ट्रीत एंट्री केली आहे. त्यामुळे अर्थातच त्यांनी जसं बॉलिवूड गाजवलंय तशीच चमक ते मराठीत दाखवतील का अशी चर्चा सुरू होतीच. त्यामुळे देवमाणूसच्या कथेला रहस्य, गूढ, रंजकतेचा फील येण्यासाठी लोकेशनचा केलेला योग्य वापर लव फिल्म्सची जादू कायम ठेवण्यात बऱ्याच अंशी यशस्वी ठरलाय असं म्हणायला हरकत नाही. कलाकारांच्या निवडीपासून ते कथा सादरीकरणात लव फिल्म्सची छाप दिसून येते. आता लव फिल्म्स मराठीत ओरिजिनल कंटेंट आणून प्रेक्षकांना चांगली सरप्राईज देत राहतील अशी आशा करायला हरकत नाही. सध्या त्यांच्या देवमाणूस या चित्रपटातील गूढ, रहस्य, मर्डर ड्रामा बघायला थिएटरमध्ये एकदा तरी जायला हवं. Lokmat Filmyकडून देवमाणूस या चित्रपटाला मिळत आहेत 4 स्टार.
केशव भाऊ, कुठे निघालात? मी इथेच आहे, तुमची वाट बघत.